दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समृद्धी महामार्गावर गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी करणारी टोळी अखेर Nashik ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सिन्नर तालुक्यातील शिवडे परिसरात समृद्धी महामार्गावर सापळा रचून दोन संशयित चारचाकी वाहनांवर कारवाई केली. बारा जुलै रोजी नागपूरहून मुंबईच्या दिशेने गांजाची तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच त्यानुसार चार पथकांची नियुक्ती करण्यात आली. समृद्धी महामार्गावर गस्त घालण्यात आली असता एक सफेद स्विफ्ट आणि चॉकलेटी रंगाची होंडा अमेज या दोन वाहनांनी संशय बळावला. स्विफ्ट कारने युटर्न घेऊन नागपूरच्या दिशेने पलायन करण्याचा प्रयत्न केला तर अमेज कार मुंबईच्या दिशेने धावली. police पथकाने दोन्ही वाहनांचा पाठलाग करत स्विफ्ट कार कोकमठाण टोल नाक्याजवळ अडवली तर अमेज कारचा चालक शिवडे परिसरात वाहन टाकून पसार झाला. या कारवाईत एकूण एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा, अंदाजे चोवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे ऐंशी रुपयांचा, दोन चारचाकी वाहने, तीन मोबाईल फोन्स आणि पंधरा हजार रुपये रोख असा एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार पाचशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. भारत नारायण चव्हाण वय पस्तीस राहणार नेवासा अहिल्यानगर, तुषार रमेश काळे वय सत्तावीस राहणार नेवासा अहिल्यानगर, संदीप कचरू भालेराव राहणार गंगानगर नेवासा वय बत्तीस, सुनील भास्कर अनार्थे राहणार शिर्डी हा आरोपी सध्या फरार असून शोध सुरू आहे. या आरोपींविरोधात सिन्नर police ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अटकेत असलेल्या आरोपींना सोळा जुलैपर्यंत police कोठडी सुनावण्यात आली आहे. फरार आरोपी सुनील अनार्थे हा Nashik कुख्यात टिप्पर गँगचा सदस्य असून त्याच्यावर मोक्का, घरफोडी, खुनाचा प्रयत्न अशा एकूण अकरा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तो सध्या श्रीरामपूर व शिर्डी परिसरात लपून असल्याची माहिती असून त्याचा कसून शोध सुरू आहे. तर दुसरा आरोपी संदीप भालेराव याच्यावर पुणे, बुलढाणा आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये दरोडा आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या टोळीने ओडिसा राज्यातून गांजाची वाहतूक करून महाराष्ट्रात विक्री करण्याचा कट रचल्याचं उघडकीस आलंय. पुढील तपास सखोलपणे सुरू असल्याचं एस पी बाळासाहेब पाटील यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले.
नागपूरवरून मुंबईकडे दोन वाहनातून गांजा घेऊन जाण्यात येणार आहे अशा स्वरूपाची इन्फॉर्मेशन आल्यानंतर एल सी बीने चार पथकं निर्माण केली. त्या चार पथकाच्या माध्यमातून सिन्नर भागामध्ये गस्त करत असताना दोन संशयित वाहनं दृष्टीस पडल्यानंतर त्यामध्ये एक होंडा अमेज गाडी चॉकलेट कलरची आणि दुसरी स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेज जी गाडी आहे ती मुंबईकडच्या साईडला जाताना शिवदे फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत. त्या तीन आरोपीकडून एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः चोवीस लाख अठ्ठावीस हजार आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे तीन आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी Nashik शहरामध्ये मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः अकरा गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
या यशस्वी कारवाईत police निरीक्षक रवींद्र मगल, सहाय्यक police निरीक्षक जीवन बोरसे, police उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक police उपनिरीक्षक नवनाथ सानप तसेच police अंमलदार सचिन धारणकर, विनोद टिळे, सचिन गवळी, माधव साळे, श्रीकांत गारुंगे, सुधाकर बागुल, नवनाथ वाघमोडे, किशोर खराटे, शरद धात्रक, धनंजय शिलावटे, विश्वनाथ धारबळे, प्रीतम लोखंडे, नवनाथ शिरोळे, आबा पिसाळ, योगिता काकड आणि रवींद्र गवळी यांचा मोलाचा सहभाग होता. Nashik ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात उचललेले हे पाऊल अत्यंत स्तुत्य आणि धाडसी आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.